नमस्कार मंडळी, 2 दिवसापासून माझ्या कानात त्रास होत होता आणि मला कळत नव्हतं कशामुळे त्रास होतो आहे म्हणून. तेव्हा मला माझ्या एका कन्सर्न फॅमिली पर्सननी मला साठे डॉक्टर यांच्याबद्दल सांगितलं आणि मी त्यांना भेटायला आता उल्हासनगरला कुर्ला कॅम्प येथे जाते, नेताजी चौकात त्यांचं हॉस्पिटल आहे. पहिल्यांदाच मी त्यांना भेटते, तेव्हा बघूया डॉक्टरांकडे तर मी आली आहे, काय बोलतात ते बघूया. रिसेप्शन काउंटरमध्ये चौकशी करते मी आता. मी आली इकडे साठे डॉक्टरांकडे आणि इथे मला आता अजून 20 मिनटं लागणार आहेत. तर 20 मिनटानंतर बघूया आपल्याला माझ्या कानाच्या तक्रारीबद्दल मला काय डॉक्टर आता सजेस्ट करत आहेत, कारण 2 दिवसात फार त्रास झाल्यामुळे मी अतिशय प्रॉब्लेममध्ये होती आणि त्याच्यामुळे मी रात्रभर झोपू शकले नाही. तर डॉक्टरांना भेटल्यानंतर बघूया आता डॉक्टर काय सजेस्ट करत आहेत. होपफुली ऑल वेल. भेटूया डॉक्टरच्या नंतर. सो मित्रांनो, मी इथे उल्हासनगर कुर्ला कॅम्पच्या इथे डॉक्टर साठे म्हणून आहे, डॉक्टर संदीप साठे, आणि मी फर्स्ट टाईम त्यांना भेटते. तुम्हाला मी जसं सांगितलं की 2 दिवसापासून माझा कान ठणकत होता आणि मला फार प्रचंड त्रास होत होता. काल रात्री मी झोपू शकले नाही आणि आज मी डॉक्टरांकडे आली, घाबरत घाबरत आले की काय मोठा प्रॉब्लेम आहे का, but he is so decent person आणि इतके त्यांचं पॉझिटिव्ह अप्रोच आहे की फर्स्ट व्हिजिटमध्येच माझा कानातला जेवढा वॅक्स होता तो त्यांनी काढून टाकला. And I am so grateful and so thankful doctor, really very happy. आणि खरोखर म्हणजे आता मी ब्लाइंडली कोणालाही अगदी यांचं सजेशन करेन की जर तुमच्या कानामध्ये त्रास होत असेल किंवा तुम्हाला ENT like ear, nose and tongue या तिन्हीसाठी हे डॉक्टर आहेत आणि माझा स्वतःचा हा अनुभव आहे. 2 मिनिटापूर्वी एक लहान मुलगा आला होता, त्याच्या नाकात मणी गेला होता. तो मणीसुद्धा मी तुम्हाला दाखवीन. डॉक्टरांनी अगदी थोडा मी सुद्धा रडली, पण Positively आणि इतक्या सॉफ्टली डॉक्टरांनी तो कारभार केला ना, that was like easy, it was just a miracle like.
Only 10 seconds. 10 seconds.
So guys, मित्रांनो, तुम्हालाही जर तुम्ही उल्हासनगर अंबरनाथमध्ये राहत असाल आणि जर तुम्हाला कुठेही डॉक्टर तुमच्या ENTसाठी मिळत नसेल तर I will suggest, आणि ह्याचं डिस्क्रिप्शन मी माझ्या लिंकमध्ये शेअर करणार आहे. सो प्लीज विजिट. आणि फार चांगले डॉक्टर आहेत, आपले मराठी माणूस आहेत, तेव्हा नक्की भेट द्या. Thank you doctor, thank you so.
खड्डे कितने हैं रिक्शा में बैठने के बाद मालूम पड़ता है, नहीं? <laughs> वरना खड्डे कितने हैं मालूम नहीं पड़ता है. इसके लिए बड़े लोगों को भी रिक्शा में बैठ के सफ़र करना चाहिए, तब आप कहीं जाके आम जनता का तकलीफ थोड़ा समझेगा, है ना? अभी बारिश देखो एकदम फटाक से आ गई, नहीं आने वाली बरसात. काय कडक ऊन पडलं होतं आणि एकदम लगेच जोरात क्लायमेट चेंज झाला आणि पावसाची सुरुवात झाली. पाऊस पाहिजे आपल्याला, पण पाऊस सुद्धा आपल्याशी लपाछपी, हाईड अँड सीकचा गेम खेळतो लहान मुलांसारखं. मजा वाटली, पण आला बरं झालं, कारण खूपच गरम होतं. पावसाची गरज होती आणि मला ह्या पावसाची मजा घेता येते, कारण माझा आता कान एवढा बरा झाला आहे की 2 दिवसापासून जे कानाच्या त्रासामुळे मी वैतागले होते. So I can enjoy the rain. मस्त पाऊस पडतोय. तुम्हीही कुठे अडकला असाल तर मजा घ्या त्याची पावसाची, कारण असे क्षण फार कमी येतात, वर्षातनं एकदाच येतात. फार घाबरू नका, welcome करा, स्वागत करा पावसाचं. गरज आहे आपल्याला, काळाचीही गरज आहे आणि नैसर्गिकदृष्ट्या सुद्धा पाऊस हा फार गरजेचा आहे. हो मित्रांनो, मी डॉक्टर साठेंना भेटायला गेली आणि फार छान मस्तपैकी माझं अगदी कानाचं सर्जरी झाली. छोटी सर्जरी होती, पण मजेची गोष्ट माहिती तुम्हाला, सकाळी येताना ऊन होतं आणि मी छत्री घेतली नाही आणि आता निघताना बघते तर काय एवढा धो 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 पाऊस येतोय की अक्षरशः म्हणजे मी ओली चिंब झाली, रिक्षासुद्धा मिळत नव्हती गडबडीत. तेव्हा कशी तरी रिक्षा मिळाली. आता मी ओला करून आता मी घरी चालली आहे आणि घरी गेल्यावर तुम्हाला सविस्तर पुढची गोष्ट सांगेन. तोपर्यंत बाय बाय. बघा अंबरनाथ, उल्हासनगर अगदी धो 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 पाऊस आहे आणि अंबरनाथला पाऊसच नाहीये. बापरे, अगदी कोरडे रस्ते आहेत. <laughs> मजा बघा खरोखरी जी मजा मला इथे घरी येऊन घ्यायची होती त्या मजेचा अगदी माझा वडा झाला. पाऊसच नाहीये इकडे, अगदी शुकशुकाट. उल्हासनगरला धो धो पाऊस पडतोय आणि अंबरनाथला पाऊसच नाहीये. माझा सगळा मूड ऑफ झाला. भैया यहाँ राईट पे लेना है.
ठीक आहे, पण वातावरण थोडंसं थंड आहे आणि पाहिजे, कारण खूपच गरम होत होतं, गरमी वाढली होती 2-3 दिवस, अगदी अतिशय ह्युमिडिटी झाली होती.
सो मित्रांनो, मी आता घरी आली आहे आणि मला अतिशय भूक लागली आहे, पण पोळी भाजी करायचा कंटाळा आला आहे, कारण उशीरसुद्धा खूप झाला आहे. तेव्हा मी कडवे वाल, म्हणजे आपण तुम्हाला माहितीच असेल, आपण त्याचं बिरडंही करतो आणि फार पॉप्युलर डिश आहे ही. तर वाल माझ्याकडे होते सोललेले, ते मी आता थोडेसे आता ते काढते आणि त्याचा मी आता पुलाव करते. तर फटाफट आता ही रेसिपी मी तुमच्यापर्यंत कशी शेअर करू शकेन ट्राय करते पॉझिटिव्हली. आणि हो, आणखीन एक गोष्ट सांगायचं, याचा मी आता पुलाव जे करणार आहे तेव्हा वालभात त्याला मी बोलू शकता तुम्ही. वालभात करायच्या अगोदर मी एक गोष्ट जी अगदी मी विसरून जाईन, ते म्हणजे आजचे डॉक्टर. अतिशय मला म्हणजे त्यांच्याबद्दल एवढं ग्रॅटिट्यूड वाटते, कारण फार मनात विचार होते की कसं असेल डॉक्टर आणि काय करेल माहिती नाही, किंवा मोठी लिस्ट वगैरे देईल काय गोळ्यांची वगैरे. बरेच आपल्याला सगळ्यांनाच असे विचार येतात, कारण जर डॉक्टर आपल्या परिचयातले नसतील तर. पण खरंच एवढे छान माझा कानाचं हे केलं होतं, नॉर्मल गोष्ट होती, पण ती अतिशय 2 दिवसापासून मला एवढा त्रास देत होती, कारण मीच कुठेतरी माझ्या कानाच्या प्रॉब्लेमकडे दुर्लक्ष केलं होतं. पण it work really, आणि खरोखर त्यांचे खूप खूप आभारच. तेव्हा हा पुलाव आता मी दाखवताना तुम्हाला फक्त मी एवढंच सांगेन, तुम्ही आता ही रेसिपी बघताच आहे, पण मी जे काही घेतली सामग्री तुम्हाला मी हायलाईट केली आहे आणि प्रत्येकजण ही रेसिपी बनवतच असेल. तेव्हा हा माझा वालभात बघा तुमच्याशी बोलता बोलता तयारसुद्धा झाला आहे. मी अगदी तूप, खोबरं, कोथिंबीर घालून अगदी त्याला मस्त गार्निश केलं आहे आणि आता तुमच्यासमोर मी मांडते.
सो मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.